नमस्कार, स्वागत आहे आपलं संगीताज होमी किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे ती मेथी पिठल्याची आहे. मेथी पिठलं सोबत मिरचीचा ठेचा आहे आणि तांदळाची भाकरी. एकदम अशी अप्रतिम अशी रेसिपी आहे, नक्की तुम्ही बघा. आता त्यासाठी मी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे, आधी स्वच्छ करून घेतलेली आणि चिरून घेतलेली. त्यानंतर मग मी इथं बेसन घेतलेलं आहे अर्धा कप, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक अर्धा कांदा चिरून आणि थोडंसं मिरची घेतलेली आहे आणि लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत टेचून थोड्याशा. आता जे बेसन पीठ घेतलेलं आहे आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ते पाणी घातल्यानंतर थोडंसं पहिलं पाणी घालून हाताने हलवून घ्यायचं आहे. तुम्ही चम्मचनी पण मिक्स करू शकता, पण हाताने मिक्स केल्यानंतर ज्या घुटळ्या असतात त्या घुटळ्या राहत नाहीत, लवकर मिक्स होऊन जातात. आणि यामध्ये थोडंसं पाणी जास्त घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं पाणी घालून मी मिक्स करून घेते आणि त्यानंतर मग बाकीचं पाणी म्हणजे एक तांब्या इथं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आणि जर आपल्याला आवश्यकता वाटली तर आपण परत त्यामध्ये पाणी ॲड करू शकतो. आता मी सध्या एक तांब्या पाणी घालून हे मिक्स करून ठेवलेलं आहे एका बाजूला. आणि त्यानंतर मग आता आपण गॅस पेटून त्यावरती कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक 4 ते 5 चम्मच तेलाचे घालून घ्यायचे आहेत. तेल गरम झालं की मग त्यामध्ये आता आपण जे बारीक कट करून घेतलेला कांदा आणि मिरची आहे, सुरुवातीला मोहरी घालून घेतलेली आहे मी त्यामध्ये. आणि मोहरी तडतडल्यानंतर मग त्यामध्ये जी लसूण टेचून घेतलेली आहे ती घालून घ्यायची. ती थोडीशी ब्राऊन झाली की त्यानंतर मग त्यामध्ये आपण कांदा आणि मिरची ॲड करायची आहे. हे पण थोडंसं परतलं की मग त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची, थोडीशी घालायची कारण आपण लसूण आधी यूज केलेली आहे त्यामध्ये आणि मी थोडंसं बनवते त्यामुळे थोडी घातलेली आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचे, मग त्यामध्ये हळद घालायची आहे आणि थोडं मिक्स करून झाल्यानंतर मग त्यामध्ये आपण जी मेथी कट करून घेतलेली, मेथी शक्यतो बारीक एकदम कट करून घ्यायची आहे आणि मग ती घालायची. त्यानंतर ती परतून घ्यायची आहे. मेथी चांगली परतायची, एक 5 मिनिटात मेथी परतून निघते. जास्त शिजवायची गरज लागत नाही कारण की आपल्या पिठल्यामध्ये परत ती शिजली जाणार आहे. आता बघा मेथी आपली शिजून तयार झालेली आहे. आता मग त्यामध्ये जे बेसन कालवून ठेवलं होतं ते हलवून घ्यायचं आहे कारण की खाली गाळ बसतो. आणि त्यानंतर मग परत आपण ते ओतून घ्यायचंय त्यामध्ये. यामध्ये जर तुम्हाला आवश्यकता वाटली की पाणी आपल्याला ॲड केलं पाहिजे तर तुम्ही पाणी ॲड करा. मला आता इथं एक तांब्या पाणी भरपूर झालेलं आहे त्यामुळे मी एक तांब्या घातलेला आहे. आता एक 5 मिनिटानंतर, 5 नाही एक 3 मिनिटातच आपण जे मिश्रण आहे ते घट्ट व्हायला सुरुवात होते. बघा सुरुवातीला एक 3 मिनिटं तसंच पातळ राहतं आणि त्यानंतर घट्ट व्हायला सुरुवात होते. एक 5 ते 7 मिनिटात हे पिठलं लगेच तयार होतं, त्यामुळे कंटिन्यू हलवत राहायचंय, त्यामुळे ते फाटलं जात नाही आणि कंटिन्यू हलवल्यानंतर खाली लागलंही जात नाही. आता बघा आपलं पिठलं तयार झालेलं आहे. त्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आवश्यकता वाटली तर तुम्हाला मीठ तुम्ही ॲड करू शकता.
बघा किती झटपट आपलं मेथी पिठलं तयार झालेलं आहे. एवढं पातळ आपण ठेवायचं आहे आणि आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि एक बाजूला ठेवलेले आहे. आता आपण मिरचीचा ठेचा करायला घेऊया आणि मिरचीचा ठेच्यासाठी मी आता शेंगदाणे भाजलेले आहेत, ते मुठभर शेंगदाणे घेतलेले आणि खलबत्त्यात बारीक करून घेतलेले आणि हे कुटल्यानंतर मग तुम्हाला हवे तेवढे बारीक तुम्ही करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी एक तिखट मिरच्या 10-12 घेतलेल्या आहेत, 7-8 कमी तिखटवाल्या घेतलेल्या आहेत आणि 5-6 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. बघा आता आपला शेंगदाण्याचा कूट तयार झालेला आहे. आता मी याला फुंकर मारून घेते की ज्याच्यावरती ती सालपट आहे ती काढून टाकली जातील आणि थोडासा भरडाच ठेवलेला आहे. तुम्हाला जर जाड आवडत नसेल तर एकदम बारीकही तुम्ही करू शकता त्यामध्ये. तर शेंगदाणे असले की खूप छान लागतात मध्ये मध्ये असे खायला ठेच्यामध्ये. आता या सगळ्या मिरच्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला हवं असेल तर यावेळीही तुम्ही मीठ ॲड करू शकता किंवा मग आपण परतताना त्यामध्ये मीठ ॲड करून घेऊया. आता मी भरड काढून घेतलेला आहे बघा, याचा जास्त बारीक केलेलं नाहीये. आणि आता शेंगदाणेही मी साफ करून घेतलेले आहेत. आता एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 4 चमच तेल घालून घेतलेले. तेल यामध्ये थोडं जास्त घालायचे कारण की जर हा ठेचा तुम्ही 15 दिवसासाठी ठेवणार असेल तर त्यामध्ये तेलाचा वापर जास्त करा. आणि त्यानंतर त्यामध्ये जी मिरची आणि हे आपण लसूण बारीक करून घेतलेली ती घालून घ्यायची आणि चांगलं मिक्स करायचे. स्लो गॅसवरती ते चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे पण लगेच भाजलं जातं, 1-2-3 मिनिटात लगेच मिरची भाजून निघती. आणि त्यानंतर मग आपण जे शेंगदाणे कूट करून घेतलेलं आहे किंवा थोडेसे टेचून घेतलेले ते घालून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर मग आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं त्यामध्ये आणि चांगलं एक 5 मिनिटं ते परतून घ्यायचे. बघा आता आपला मिरचीचा ठेचा एकदम मस्त असा तयार झालेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर शेंगदाणे तुम्ही बारीक करूनही घालू शकता. आता आपण भाकरी करायला घेऊया. भाकरीसाठी मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चांगलं चाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून आता आपण चांगलं मळून घ्यायचंय. भाकरी शक्यतो करताना काय करायचंय, पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचंय आणि जर पिठाची भाकरी येत नसेल तर त्यामध्ये कोमट पाणी करून घालून चांगलं मळून घ्यायचंय. पीठ जर चांगलं मळून घेतलेलं असेल तर मग आपली भाकरी फाकत नाही किंवा तुटली जात नाही. त्यामुळे शक्यतो आहे ते पीठ मळताना एकदम चांगलं मळायचं, एक 5 ते 7 मिनिटं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. जसं आपण गव्हाचं पीठ मळून घेतो जास्त वेळ, तसंच ह्याचं पण पीठ मळून चांगलं घ्यायचंय. त्यामुळे भाकरी आपली एकदम स्मूथ येते आणि एकदम सॉफ्ट लागते. चला तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे अशा पद्धतीने. आता आपण एका पोळपाटावरती ते थापायला घेऊया. अशा पद्धतीने मी इथं पीठ ठेवलेलं आहे आणि भाकरी थापायला घेतलेली आहे. हे परातीमध्येही तुम्ही थापू शकता. मी मागचा जो व्हिडिओ केला होता त्या परातीमध्ये थापून दाखवलेला होता. आता मी पोळपाटावर दाखवतेय. आता बघा आपण भाकरी टाकलेली आहे आणि ज्या बाजूने पिठी आहे त्याला पाणी लावून घेतलेले आणि त्यानंतर ते सुकल्यानंतर आपण ती पलटी करून घ्यायची.
एक साईडनं भाकरी भाजल्यानंतर मग त्यामध्ये तवा उतरून घ्यायचा खाली आणि तशीच फ्लेमवरती घालून घ्यायची, त्यामुळे भाकरी पटकन फुगली जाते. बघा आता आपली भाकरी तयार झालेली आहे. आता ही भाकरी बाजूला काढून ठेवू आणि आपण दुसरी ही भाकरी अशा पद्धतीने बनवायला घेऊया. ही पण भाकरी मी अशीच थापून घेतलेली. बघा अजिबात आपली भाकरी कुठं फाटलेली नाही किंवा तुटलेली नाहीये, अजिबात भाकरी फाटत नाही. जर तुम्ही पीठ चांगलं मळलं तर भाकरी एकदम स्मूथ येते आणि सॉफ्ट लागते. आता दुसरी भाकरी मी थापून घेतलेली आहे आणि तीही तशीच तव्यामध्ये घालून घेत आहे आणि त्यावरती आपण थंड पाणी लावून घ्यायचं आहे. थंड पाणी लावल्यानंतर मग ती थोडं कोरडी झाली की आपण पलटी करायची आणि परत दुसऱ्या साईडने आपण शेकवायला घ्यायची. दुसऱ्या साईडनं थोडीशी शेकल्यानंतर मग आपण नेक्स्ट परत फ्लेमवरती शेकून घ्यायची. आता ही माझी तिसरी भाकरी आहे, दुसरी भाकरी मी शेकून घेतलेली आहे आणि आता मी ही पलटी करून घेते. एक साईडनं भाजलेली, आता आपण फ्लेमवरती टाकून घेऊया. असं गॅस मोठा ठेवायचा आहे म्हणजे पटकन फुगली जाते. आता आपली भाकरी तिन्ही भाकरी चांगल्या भाजून तयार झालेल्या आहेत. आता आपण ते एक बाजूला ठेवून घेऊया. आणि आता मिरचीचा ठेचा झालेला आहे, पिठलं तयार झालेलं आहे, भाकरीही तयार झालेली आहेत. आता आपण ताट सर्व करायला घेऊया. चला आता ताटामध्ये आपण सर्व करून घेऊया. हे पिठलं आहे ते एकदम अप्रतिम असं लागतं, तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीने. आपण साधं पिठलं करतोच नेहमी, पण या पद्धतीने तुम्ही मेथी पिठलंही करून बघा, मिरचीचा ठेचाही करून बघा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. आणि ही रेसिपी आवडली असल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. शक्यतो मेथी पिठलं हे गरम गरम सर्व करा आणि सर्व करताना भाकरीवरती आणि पिठल्यावरती तुपाची धार सोडायला विसरू नका. Thank you.